नवरात्री म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो रंगीबिरंगी दांडिया आणि गरब्याचा जल्लोष. या उत्सवाला खऱ्या अर्थानं जिवंत करणारं नाव म्हणजे falguni pathak. दांडिया क्वीन म्हणून ओळखली जाणारी फाल्गुनी गेली कित्येक दशकं प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. तिच्या गाण्यांशिवाय नवरात्रीचा उत्सव अपूर्णच मानला जातो. फाल्गुनीचा प्रवास अत्यंत संघर्षमय राहिलाय. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी तिनं स्टेजवर गाणं सुरू केलं. मात्र घरातील मंडळींना तिचा हा कला प्रवास मान्य नव्हता. वडिलांकडून तिला यासाठी अनेकदा शिक्षा सुद्धा मिळाली, तरी सुद्धा तिनं हार न मानता आपला मार्ग सुरू ठेवला. एकोणीसशे नव्वद मध्ये तिने ताथय्या हा स्वतःचा बँड तयार केला आणि इथूनच तिच्या लोकप्रियतेला पंख फुटले. चुडी जो खनकी, सावन में मोरनी बनके, मेरी चूनर उड उड जाए यांसारख्या गाण्यांनी ती घरोघरी पोहोचली. तिच्या गायन शैलीवर गुजराती लोकसंगीताचा ठसा स्पष्टपणे जाणवतो, ज्यामुळे तिची गाणी आजही कालातीत वाटतात. नवरात्रीच्या नऊ दिवसात फाल्गुनीच्या स्टेज शोंना जबरदस्त मागणी असते. एका रिपोर्टनुसार ती शो मागे तब्बल पंचवीस लाख रुपये मानधन घेते. या हिशोबाने नवरात्रीतच तिची कमाई कोटींच्या घरात पोहोचते. इतक्या लोकप्रियतेनंतरही तिने बॉलिवूडमध्ये फारसं काम केलं नाही. स्वतःच्या मते तिला लाईव्ह शोमध्ये परफॉर्म करणंच अधिक आवडतं, कारण बॉलिवूडसाठी दुहेरी मेहनत लागते आणि तिथं तिचा ओढा कमी निर्माण झाला नाही. आजही नवरात्रीत लाखो लोक तिच्या गाण्यांच्या तालावर थिरकतात. छोट्या सुरुवातीपासून लाखोंच्या कमाईपर्यंत पोहोचलेली ही दांडिया क्वीन नवरात्रीचा खरा आत्मा ठरली आहे.